नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपला हजार सबस्क्रायबरांचा टप्पा आता कंप्लीट होणार आहे आणि आपलं रूमचं वगैरे काम झालं आहे. तर आज पूजा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि काल आपल्याला इंडियाने खुश खबर दिली वर्ल्ड कप जिंकून, फायनली वर्ल्ड कप आला. चालू ठेवा व्हिडिओ. चला तर बघूया पूर्ण काम आपला. हाय आपली एंट्री, बिरवाडकर्स सेफ्टी डोर, चप्पल वगैरे साठी एक रास लावले. किचन बघा, स्पेशल व्हिडिओसाठी बनवले आपले. चालू तर करू दे. आपला बेडरूम फायनल सर्व Furniture झालंय काम, अजून रेडी नाही झालं. तर भटजी वगैरे येणार, त्यानंतर रेडी होणार, त्याला आपला पुढचा व्हिडिओ होईल. याच्या मागे पण लाईट दिली. आपला फॅमिली फोटो.
सर्वकार्येषु सर्वदा ओम गण गणपती देवताभ्यो नमः. आवाहनं पूजनं समर्पयामि. आपलं नाव?
अविनाश.
अविनाश. वडिलांचं नाव, आडनाव आणि गोत्र.
अविनाश अनंत बिरवाडकर.
यजमानम अविनाश आनंद बिरवाडकर.
अनंत बिरवाडकर.
यजमानम श्री अविनाश आनंद बिरवाडकर यथाशक्ती यथामिगातम. देवदानी माता पण पाया पडा, महालक्ष्मी माता पण नमस्कार करा. इथे स्थान देवी एकविरा देवी आणि बागोडा देवी पण आपल्या इथे स्थान देवी आहेत. सर्वांना परिवारं पूजनं समर्पयामि. देवदानी माता पण पाया पडा, महालक्ष्मी माता पण नमस्कार. गंगाजीची बॉटल दिलाच ना? माहीत
गोमूत्र पाहिजे.
नाही नाही, तीन वेळा पाणी प्यायचं.
प्यायचं ना?
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः. आता तामणा सोडा. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. आता हात शुद्ध करा. हस्तशुद्धीकरणं समर्पयामि. पूजा करा. पहिलं कलशमध्ये जे जल आहे, आपल्या देशात जेवढी नदी आहे, गंगा, जमुना, सरस्वती, गोदावरी, सिंधू, कावेरी, सर्व म्हणजे जलचं तुम्ही पूजन करत आहे. पंचामृत दे. एक दोन रुपये सुट्ट्या आहेत कॉईन.
हो, त्या त्या ड्रॉवरमध्ये वॉलेट आहे बघ.
दोन हा थोडं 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 बस चालेल चालेल थोडं थोडं हा थोडं थोडं हे सुपा सुपारी सोडा.
हे घ्या भाऊ भाऊ
ओम विष्णुकंठ रुद्रस्य समाधी प्रमुख तत्व साधका ब्रह्मणा मातृदंडा समगतीय साधका ओम सोडा कळशा कळशा मधोमध.
मला चिल्लर लागला
ओम कलशदेवताभ्यो नमः. मंत्र पुष्पांजली समर्पयामि. ओम कलशाय नमो नमः. ओम कलशदेवताभ्यो नमः. पूजनं समर्पयामि. ओम बरोबर मधोमध आहे.
असेल तर कोयती घेऊन ये, कोयती.
हा मधोमध आहे ना.
कोयती कोयती
हा छोटा हा लावा
हा
माईक आहे ना,
इथे.
हा ये येतो ये देवे भैरव ये मध्य दीपाय नमो नमः.
माईक आहे ना, माझे इकडे.
पूजनं समर्पयामि. ओम दीपदेवताभ्यो नमः. पूजनं समर्पयामि. आवाहनं पूजनं समर्पयामि. ओम दीपदेवता की जय. दीपाय नमो नमः. धूपाय नमो नमः.
एक या साईडला ठेवा, एक या साईडला
एक आहे. हा, एक तिकडे ठेव.
ठेवा. असं असं हो.
उलटा उलटा.
तसा नमस्कार करा.
हा.
ओम शांती पृष्ठीय शांती देव शांती रुद्र शांती मारुतीय शांती वास्तु शांती भूमीय शांतीय शांतीय शांतीय.
तर ते त्यांच्या देवाचे द्या.
ते देवाचे नारळ काढायचे.
आता कुठल्या कुठल्या देवाचे द्यायचे त्यांना सांगा.
Gruhpravesh करून आतमध्ये काढता नारळ का इथेच काढायचं?
हा नारळ ते आतमध्ये काढणार
ते
आतमध्ये काढ आतमध्ये
आहे का?
आतमध्ये काढा.
काढूया ना. हा ते Gruhpravesh करून
आता जागेवाल्याचं झालं ना.
Gruhpravesh करून
हा, Gruhpravesh करून घ्या आणि जागेवाल्याचे नारळ द्या नंतर.
जागेवाल्याचं दिलंय.
हा, जागेवाल्याचं झालं आपलं.
हा जागेवर झाला.
आता ते घरच्या देवांचे.
स्वाहा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न नक्षत्र अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पते ददातु. ॐ शांति शांति शांति. ॐ पद पृथिवी आपयौषधिषु पयो वनस्पति पयो पृथिवी वा.
असं आहे, तू त्यांच्या पुढे या, तू यांच्या पुढे या.
ॐ गण गणपते नमो नमः.
असं
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु
ॐ गण गणपते नमो नमः.
गणपते
ॐ नमस्ते गणपते. तमेव प्रत्यक्ष तत्मसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वखैविदं ब्रह्मासि साक्षात् कृतं सत्यं वचमे अवतु माम अवश्रोतारम अवधातारम अवधातारम अवाणोचाणविशिष्यम् अवपक्षात्तात् अवपुरस्तात् अवदक्षिणात्तात् अवचोदात् अवधाराप्त सर्वतो माः पाहि पाहि समन्तो.
ते ता- ताट घ्या आधी, ते हळद कुंकूचं ताट घ्या. तुमच्या पुष्प देवांचे नाही, देवाच्या अग्निदेवताची पूजा करा. राहू दे, कलश राहू दे तिथे.
ॐ कुलदेवताभ्यो नमः. ॐ सुदेवताभ्यो नमः. ॐ इष्टदेवताभ्यो नमः.
पाच टिपके लावा, पाच टिपके करा, पाच असं
ॐ ग्रामदेवताभ्यो धाराप्त सर्वतो माः पाहि पाहि समन्तो.
बाळ कुंकू लावा. अविनाश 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 आतमध्ये.
ॐ कुलदेवताभ्यो नमः. ॐ सुदेवताभ्यो नमः. ॐ इष्टदेवताभ्यो नमः.
पाच टिपके लावा, पाच टिपके करा, पाच असं.
ॐ ग्रामदेवताभ्यो नमः.
पहिले पाच कुंकू लावा, नंतर हळद लावा तुला.
सर्ववास्तुशुद्धीकरणं समर्पयामि.
ओम गण गणपते नमो नमः.
असं फिरा.
बालचंद्रम गजानना द्वादशैतानी असं फिरून या, पण नंतर सगळे द्वादशैतानी नामानी पठित्युव त्रिसंध्या विवाहे निर्गमे संकटे च विघ्नस्ते जायस्ते शुद्धमंगलं शशिवर्णं प्रसन्नं ध्यानं विघ्न शांती तदेव ताराबलं तदेव चंद्रबलं तदेव दैवबलं तदेव विद्याबलं लाभस्ते तुस्ते तेषामंगलम एषा हृदय बलवान मंगलम श्रीहरि. ओम श्री वास्तुदेवता की जय. ओम श्री सुदेवता शांतीय शांतीय शांतीय. नमस्कार. जर ताई, आता तुमची ओटी भरायची तयारी करा आणि ते हाताचे छापे मारायचे आहेत, ते छापे मारून मग ओटी भरून घ्या. ते हे ताट दाबून पुरा दाबा, दाबा चांगलं. हे पाच टिपके इथे दरवाजाला असं पाच लावा.
म्हणजे त्या बटन नाही लावायचे असतात.
या ह्या ह्या झट मारा. हां नाही वांदा नाही आलं तर झाले चालेल. हां बस.
कुठं कुठं मार वाढवलास?
हां राहू दे. हां दोन्ही हात जवळ घ्या, हात जवळ घ्या. हां बोट हां सर हां हां बस
हम्म, दाबा चांगला. हा.
भिंतीवर या. ह्या साईडला झाला नाही, नाही ह्या साईडला नाही. साईड हां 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 थोडं बस.
हॅलो, अरे बावडे ब्लाऊज ते दाखवून घेऊन या, ते पाहिजे
याच्यावर पाच हे द्या, पाच टिपके बोटं.
अगं घासलेला आहे तो.
आता हे अजून इथे घ्या. पाच बोटं.
देवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः.
ओम श्री अग्निदेवताभ्यो नमः.
सर्वदेव.
पूर्णं समर्पयामि. ओम अग्निदेवताभ्यो नमः. वास्तु अग्निय ज्योति ज्योति नमो नमः. अग्निदेवताला पाया पडा. अग्निदेवताला.
हे आणतो मी नाही काय ते
चहा.
सांगा त्यांना.
आता ह्यांना चहा दिली तर झाले.
हा सांगतो. बोलला.
कुणाला? हो हो हो, चालेल चालेल चालेल.
तिकडे चहा आहे.
इथून चहा नाश्ता देऊन टाक सगळ्यांना.
भाऊ, आता हे पहिलं कुठलं ते माहिती आहे ना?
हो, भैरीचा.
पहिला हे भर, प्लेट भर.
भैरीचा. इकडनं इकडनं असं स्टार्ट करा.
हा,
चमचा वगैरे आहे बघ.
हा, असं असं हळदी
इथनं भैरीचा दे. हा.
हळद कुंकू सोडा देवीच्या नावाने.
कुंकू सोडा त्याच्यामध्ये. हां हां, मन मनात नाव घ्या भैरी भवानीचं.
भैरी.
ओम माता भो नमः.
ओम श्री भैरी माता अभ्यो नमः. आवाहनं पूजनं समर्पयामि. ओम भैरी
पुढे तांदूळ
घरचा देव.
माता नमो नमः. सर्व मंदर मांजरे शिवे सर्वा साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम भैरी माता नमो नमः. आवाहनं पूजनं समर्पयामि.
काय फोडायचं आहे ना?
मग कडं थोडायचा
हा, त्यांच्याकडे दिला नाही.
हा दिला.
दिला.
त्या बाईक.
हे कुणाचं आहे? कुठल्या देवीचं आहे?
हे हे कुठल्या देवाचं आहे?
ए दुसरा
हे घरच्या देवाचं.
घरचा देव आहे.
घरचा देव, घरचा देव,
नाव घे, नाव माहित आहे? हा, त्यांचं नाव घ्या.
पुष्प घे.
हे घ्या, पुष्प घ्या.
घरचा देव आहे.
हा,
नाव काय त्यांचं?
घरची कुलसुम आहे, कुलसुम
घरच्या देवाचं नाव
हा,
आहे.
कुलस्वामी. नाव नाव देवी कुलस्वामीचं नाव काय आहे?
कुलस्वामी. ओम हा कुलस्वामी.
कुलसुम.
ओम श्री कुलस्वामिनी माता नमो नमः. आवाहनं पूजनं समर्पयामि. ओम श्री कुलस्वामिनी
ही आपली जीवदानी माताचं वाटतं ना?
हा
माता नमो नमः.
हे स्थान देवी ना, जीवदानी ना?
हा,
हम्म
ओम श्री जीवदानी माता नमो नमः.
जीवदानीला द्या.
आवाहनं पूजनं समर्पयामि. ओम श्री जीवदानी माता नमो नमः. पूजनं समर्पयामि. आवाहनं पूजनं समर्पयामि.
सर्वांना हात जोडून नमस्कार करा, काय प्रार्थना करा,
आता तांदूळ घेऊन आहे ना, सर्व देवांना सांगा, हे देवानो, आज मी माझ्या घरात वास्तुपूजा करत आहे, तर आमच्या वास्तुपूजेमध्ये मी तुमचा मान काढत आहे. तुम्ही आमचा मान तुम्ही स्वीकारावे, आम्ही आमची पूजा स्वीकारावे आणि आपल्या घरामध्ये सर्व सुख शांती ठेवावे, सर्व आरोग्य चांगलं ठेवावे, ऐश्वर प्राप्त ठेवावे आणि आपल्या घरामध्ये सर्व तुमच्या संसारामध्ये सर्व आनंदात ठेवावे.
स्वीकार करून घ्या. सुख शांती राहू दे.
बस जीवदानी माते की जय, भैरी माते की जय, आई तुळसुमा कुलस्वामिनी माते की जय.
मात की जय, भवानी मात की जय, कुलस्वामिनी मात की जय. जय.
जर
हो,
आता ते फोडू शकता, फोडा.
फोड पहिले पहिले इकडे, पहिले इकडे
पहिला ही इकडनं. हा हा हा,
भैरी इथं.
त्या नारळाचं पाणी आहे ना, त्या तांब्यात सोडा.
काय ते घ्या.
नाही, नको नको नको, थांब. अभिषेक, नारळाचं पाणी अभिषेक.
दोन भाग करा. हा, राहू द्या, ठेवा आता.
कुलस्वामिनी माते की जय,
मात की जय. आरामशीर आराम.
जीवदानी माते की जय. तर त्याचे छोटे छोटे थोडे दोन चार तुकडे करून आहे ना, तिथे समोर ठेवून टाका, एक पाच तुकडे सगळं नारळाचे.
दे इकडे.
हां, हे चाकू आहे जागी ना.
त्या साईडचीच बिल्डिंग. फोन कर मला.
गणपती देवताभ्यो नमः. आवाहनं यजमानम आवाहनं पूजनं समर्पयामि.
बाबू
ओम गण गणपती देवता रिद्धी सिद्धी माताभ्यो नमः. गणपती देवताभ्यो नमः. पूजनं समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तू प्लेट व्हिडिओ करतो.
ठेवा तिथे गणपतीच्या समोर ठेवा.
ठेवतो.
अवतमाम अवश्रोतारम अवधातारम अवधातारम अवअणुचाणुशिष्यम अवपक्षात्तात अवपुरस्तात् अवदक्षिणास्तात् अवशोदास्ता अवधारास्ता सर्वतो माः पाहि पाहि समन्तो वाङ्मय सो चिन्मय सो चिणामय सो सचिनादित्यसि ज्ञानमय विद्यानमयसि सर्व जगदं जायते सर्व जगदं सृष्टते सर्व जगदं रश्मते सर्व जगदं ददते तव
सर्वतो महापाही. आता पाण्याचा अभिषेक करा. भाऊ, एक याच्यात एक चम्मच पाणी घाला. याच्यात घाला. आता ते दंडाचा अभिषेक करा. घाला अजून पाणी घाला, घाला घाला, पाणी घाला, पाणी घाला अजून. हो का? हा, त्याच्यावर
कर्णयोषु भारू पुष्ण हशुभयान सूर्य वशिष इंद्राशी दीर्णभिच्चामि बलाशिषि यज्ञनाशादि अमुक अभिषेक वास्तु शांती पुष्टी वास्तु ओम वास्तु शांती शांती शांती.
थांबा थांबा, कुंकूची वाटी घे, कुंकूची वाटी घ्या ताई, थोडं चिमट्याने सोडा तुम्ही सोडा. हां हां थोडं थोडं. हां. ओम शांताकार भुजन पंधरा आश्री विश्वनाथ सदृश मेघवर्ण शुभांग लक्ष्मीकांत करी राहायला पाहिजे असं.
हा बाबू ताई, या बाबू, तुम्ही हात लावा.
वास्तू तुम्ही हात लावा, तुम्ही वास्तुदेवताला आवाहन करा.
वास्तुदेवता हो, हा हा ओम वास्तुदेवताभ्यो नमः.
हा, ठेवा.
आवाहनं पूजनं समर्पयामि. ओम श्री वास्तुदेवता नमो नमः. आवाहनं पूजनं समर्पयामि.
त्याच्यानंतर आहे ना हे आपलं सत्यनारायण भगवान आणि ते श्रीकृष्ण, कारण आपण त्या फोटोचा अभिषेक करतो, त्यानंतर मग श्रीकृष्ण देवताचा अभिषेक आणि ती सुपारी महालक्ष्मीची ठेवलेली आहे.
हो, ते मुलावर आहे सत्यनारायण तुमच्या हाताने तुम्ही हात जोडा.
हां, हां, हॅलो हॅलो, हां नमस्कार भाऊ.
सत्यनारायण देवता इथे ठेवा. ओम शांतातागं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं.
हॅलो, हां नमस्कार भाऊ, मी काय बोलतो, थोडा वेळ करू तुम्हाला जरा फ्री, आत्ता वास्तुपूजाला बसलो आहे मी, तुम्हाला फ्री झाल्यावर फोन करतो, ठीक आहे?
तुम्ही पाया पडा. विश्वदागं ते तांदूळ तांदूळ ठेवा. ओम शांतादागं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वदागं गगननयनं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं वंदे विश्वदागं वंदे विष्णु बहुबाहुली सर्वलोकेशनाथं.
हां, नाही तर एक संध्याकाळी फोन करता मला शांतीने, अर्जंट आहे
ओम विष्णवे नमः.
बाबू सर.
ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमो नमः.
बघा,
बोला श्री सत्यनारायण महाराज की जय.
हा चांगला असेल तर लावा, काय प्रॉब्लेम नाही, ताबीज काय खराब नाही झालाय ना?
आता तुम्ही देवीच्या ना देवीच्या हातात देवीचं हे पाट आहे.
या मधली मधली वस्तू नाही ख- गेली नाही ना त्याची, आहे ना मधली वस्तू?
आपली कुलदेवीपासून सोळा मातृकाचं पाट आहे.
हा मग घाला घाला घाला, हा घाला घाला, हा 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 थोडा घाला घाला त्याला, थोडं पाणी शिपडा आणि थोडं ग- गंगाजल किंवा गोमूत्र असेल ना त्या ताबीजवर शिपडून आहे ना दोन मिनिटं देवाजवळ ठेवून अगरबत्ती दाखवून त्याच्या गळ्यात धारण करा असं.
हे जे सुपाऱ्या ठेवलेत ना, हे म्हणजे सोळा मातृका, म्हणजे आपली कुलदेवी, गावची देवी, स्थान देवी, जसं जीवदानी, महालक्ष्मी, सरस्वती, आता ते एकविरा देवी आहे, बारोडा देवी आहे, भोगेश्वरी माता आहे, आपलं येलुडे महालक्ष्मी आहे, मुंबादेवी आहे. म्हणजे सोळा मातृका आपलं पार्वती माताचे जे अंबा माता, Tuljabhavani मातापासून सगळ्या देवीच्या नावाने ते सुपाऱ्या ठेवल्या आहे.
Okay sir, okay okay okay, धन्यवाद.
सोळा रुपये ठेवले ठेवले.
हां रिटर्न घेतो.
ओम कुलदेवी माता भ्यो नमः, ग्रामदेवी माता भ्यो नमः, स्थान देवी माता, जीवदानी माता भ्यो नमः.
हे आपला देवीचा कळश आणि आपल्या जे जे देवी आहे, जसे जीवदानी माता आहे, आपली बाजूला जी तुमची वैरी भवानी आहे, जे पण तुमची देवीचं आहे ते देवीचा पाठ मांडलेला आहे.
पूजनं समर्पयामि. आवाहनं पूजनं समर्पयामि.
हे नवग्रह देवताचं, हे नऊ प्रतिमा जसं नवग्रह असतं आणि हे शिवलिंग आहे बघा, ते शिवलिंग काढलं आहे.
सोळा मातृका देवी माता आवाहनं पूजनं समर्पयामि.
हां, आणि जे चार सुपाऱ्या ठेवलेत ना ते पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आपली जे दिशा असं आहे असं आहे.
पूर्व दिशा आपल्या घरातल्या.
आणि त्याच्यानंतरचे त्याचे जे बाजू असतात म्हणजे आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य याच्या नावाने ते त्याचे सर्वांच्या नावाने चार सुपाऱ्या ठेवले, म्हणजे सर्वांना मान. त्याच्यानंतर हवन होणार आपलं, हवन झालं.
ओम विष्णु समुद्राय नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम सूर्य समुद्राय नमः स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृत.
पकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षी ममामृता. ओम महामृत्युंजय देवाय नमः स्वाहा.
ओम देवाय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयान् मृत्योर्मोक्षीयमामृत.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं उर्वारुकमिव ओम महामृत्युंजय देवाय नमः स्वाहा.
ओम देवाय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृत.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षी ममामृता. ओम महामृत्युंजय देवाय नमः स्वाहा.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृत.
त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् ओम महामृत्युंजय देवाय नमः स्वाहा.
ओम ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम गायत्री मंत्र अग्निदेवाय नमः स्वाहा.
स्वाहा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम गायत्री मंत्र अग्निदेवाय नमः स्वाहा.
ओम गायत्री मंत्रदेवाय नमः स्वाहा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आहुतीय पूजनं समर्पयामि. अग्निदेवताभ्यो नमः. आरामशीर दोन्ही साईडला हात ठेवा, हात ठेवा, बाहेर नाही पडलं पाहिजे. हा. ओम अग्निदेवताभ्यो नमः. पुनः आहुतीय पूजनं समर्पयामि. ओम अग्निदेवताभ्यो नमः.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, रुंजुती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर बरोबर वंदना, सरळ तोंड वक्रतुंडाचे नयना, दास रामाचा वाट पाहे सकला, संकष्टी पावे निर्माण. वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विक्राळा ब्रह्मांडी माला, लावण्य सुंदर मस्तकी माला, केशवनी जय देव जय देव. आरती ओवाळू आरती ओवाळू फुलवर गौरा जय देव जय देव गौरा लेणे दिसवाडा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला ऐसा शंकर शोभे वनमाले गौरा जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वालू आवरती ओ वालू जय देव जय देव. सागर मंथन मन केले ब्रह्माजी औचित्य हर तापले ईश्वराशी न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा आरती ओ वालू बावरती ओ वालू फुलवर गौरा जय देव जय देव. तुझमन मन्नारी पंचानन मोहन वासे शतकोटीची भेटी वासे उचारी प्रभू तिलक नाम दास अंतरी जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वालू आवरती ओ वालू गुरुवर गौरा जय देव जय देव. सत्तावीसा विटवारी उभा वामन रखमाई पुंडलिकाचे भेटी कमी आणि गा वाये विना उल गाव हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये शिवलगा जय देव जय देव. कासे उत्कंठी कासे पीतांबर कस्तूर ललाटी देवर गुरवर निर्मित गरुड हनुमंत पुढे उभे राहत जय देव जय देव रंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये शिवलगा जय देव जय देव. रघुनाथा हरिचंद्र पाला सुवर्णाची कमले वनमाला गला राई रखमा पायी राई या सकला ओ वाले तो राजा विठवा सावला जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा वल्लभा राईचा वल्लभा पाये शिवलगा जय देव जय देव. तुवार त्या कुरवंटा येती चंद्रभागेमध्ये सोडून येती तिच्या पदाचा वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पाये शिवल जय देव जय देव. श्री कार्तिक भक्ता जन चंद्रभागेमध्ये कोण करती छाया उन्नती विश्वासी नांदे.
जय देव जय देव. गडबाले तुझे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाची वारी, आधी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरमदनी सुरमदनी सूरज वीरवर तारक संजीवनी. जय देव जय देव. आता तुझ्या सेनाई, तारी पडलो पण तुझा बोले काही. आधी पडलो आता पडलो प्रवारी, हे शिवभक्त नाम तारिक नवलारी. जय देव जय देव. महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सूरज वीरवर वर्णे तारक संजीवनी. जय देव जय देव. होती पासून बोधी बोधी. दयाला सत्यनारायण जय जय दीन दयाला सत्यनारायण देवा.
करिता पुराण श्रवण परिमल द्रव्य सहित पुष्पमाळा धून
प्रसाद भक्षण करताना.
शतानंद विप्रे व्रती व्रत आचरले, दलिद्री जाऊन अंतिमेच्या मोक्षपदा नेले. त्यापासून व्रत करून शक्राच्युत झाले. भावार्थे पूजिता भावार्थे पूजिता सर्व इच्छित लाभले, सर्व इच्छित लाभले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्राण दिले, इच्छित पुता मला करून व्रत आचरले. त्या पापाने संकटी पडून दुःखी भोगिले. मोती येऊन आचरता, मोती येऊन आचरता, व्रत तुवाची उदारले, व्रत तुवाची उदारले. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
आतमध्ये पोट जागा ठेवू नका.
मेयाज परमेशयाज महाराजाधिपत्य समन्तपर्याय एकयाय तदवे पश्चलोका विगते मरुत आविशिस्ते कामवेशिभिः देवा सभासदि एकदन्ताः विद्महे वक्रतुण्डाय धीमहि
महाराजाधिपती समंत पर्यायी एकयायितं तर्वे पुष्पो देव देव सभासदे एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि मंत्र पुष्पांजली समर्पयामि.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती सत्यनारायण महाराज की जीवदानी माते पार्वती पतेश्वर हर हर महादेव.
मोरया. आज की जय, माते की जय, महादेव, जय श्रीराम.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
महेश्वरा श्री
श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. स्वामी.
फायनली आपली पूजा झाली आहे. तर आज आमच्या आयुष्यातील सुखाचा दिवस होता, खूप महत्त्वाचा दिवस होता. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्यामध्ये काय कार्यक्रम असेल तर किती धावपळ करायला लागते. त्यामुळे व्हिडिओ छोटे छोटे केलेत, काही मुमेंट आहेत त्यामध्ये, काही मिसिंग झालेत. तर बघा नक्की हा व्हिडिओ. आणि रात्री काही कार्यक्रम असतील त्याचेही व्हिडिओ येतील. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला असेच सपोर्ट करा, कारण आपण एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा आता लवकरच गाठणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.